राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि अजित दादा पवार यांचा वाढदिवस आज राज्यात मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. राष्ट्रवादी कार्यालय येथे आत्ता आम्ही उदयदादा पाटील नेते आमचे यांच्या उपस्थितीत, सातारा जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत केक कापून हा साजरा केलेला आहे. तसेच आमच्या सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी मनोज देशमुख, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस. आज आपण बघतोय, आज 22 जुलै, आज आमच्या लाडके नेते अजित दादा पवार यांचा जन्मदिवस. महाराष्ट्र ज्यांच्याकडे अपेक्षेनं बघतोय असे अजित दादा यांचा आज वाढदिवस. खरं तर तरुणांना पण लाजवेल अशा पद्धतीनं अजितदादांचं कार्य असतं. सकाळी 4 वाजता उठून 5 वाजता अजित दादा फील्डवर असतात, रात्री 10 वाजेपर्यंत काम करतात. हा एक आदर्श अजितदादांनी सगळ्यांसमोर मांडलेला आहे. तर आज त्यांच्या जन्मदिनानिमित्त राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र राज्यातर्फे वेगवेगळे उपक्रम राबवले गेले. तसेच आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातारा जिल्हा निरनिराळे उपक्रम घेऊन गेले 2 दिवस, म्हणजे हा पूर्ण सप्ताह आम्ही पूर्ण साजरा करतोय. वेगवेगळ्या ठिकाणी रक्तदान शिबिरे, आरोग्य शिबिरे, त्याच पद्धतीने अनाथालय, त्यानंतर रिमांड होम असतील, अशा ठिकाणी मुलांच्या समोर अजितदादांच्या वक्तशीरपणाचा आदर्श ठेवला पाहिजे. त्यामुळे आम्ही लहान मुलांच्या समोर हे कार्यक्रम साजरे करतोय. त्याच पद्धतीनं सगळ्यांना क्रीडा प्रोत्साहन देता येईल अशा पद्धतीनं आम्ही बॅडमिंटन मॅचेस तसेच वेगवेगळ्या ठिकाणी वृक्षारोपण हे कार्यक्रम आम्ही एक सप्ताह म्हणून साजरा करतोय. मग त्यात अपंग असतील, त्यात निरनिराळे रुग्ण असतील, त्यांना सुद्धा आम्ही आरोग्यासंदर्भात चांगल्या टिप्स द्यायचे कार्यक्रम घेतोय. आज अजितदादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र पुढे जावा ही आमच्या सर्वांची सदिच्छा. येणारी 15 वर्ष हे अजितदादांचं वादळ आपल्याला दिसणार आहे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राला निश्चितच आपण एका उंचीवर घेऊन जाऊ. अशा आमच्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस. आज या लाडक्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी आज तुम्ही बघताय आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी साताराच्या कार्यालयात सर्वजण बहुसंख्येने उपस्थित आहेत. महिला वर्ग जास्त आहेत. जे आम्ही म्हणतो लाडकी बहीण योजना, जी दादांच्या माध्यमातून राबवली गेली. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्या महिलांचा लाडका भाऊ, आज त्याचा वाढदिवस. या लाडक्या भावाला या भगिनींतर्फे तसंच आमच्या लाडक्या नेत्याला आमच्यासारख्या शिष्यांतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अजितदादांनी पुढे जाऊन महाराष्ट्राचं नेतृत्व करावं ही माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची इच्छा आहे आणि ती अजितदादांची महाराष्ट्राला नेतृत्व द्यायची अजितदादांना संधी मिळावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून मी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. आज आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार तसेच आमचे अध्यक्ष अजित दादा पवार आणि सुनील तटकरे साहेब यांचा पण वाढदिवस नुकताच साजरा करण्यात आला आहे. आणि अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही लाडक्या बहिणींना दादांनी एवढी संधी दिली 1500 रुपये देऊन, त्यामुळं त्या 1500 रुपयामुळे त्या गरीब खरंच गरजू महिलांना रोजगार उपलब्ध झाले व त्यातून काही काही महिलांनी काही काही छोटे मोठे व्यवसायसुद्धा आपले उभे केलेले आहेत. त्याबद्दल सर्व महाराष्ट्राच्या महिलांच्या वतीने मी अजितदादांच्या मनापासून आभार मानते. आणि त्यानिमित्ताने महिलांनी महिलांसाठी रक्तदान शिबिर हा आयोजित केलेले होते. बॅडमिंटन स्पर्धा असू दे आणि युवकांनी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे. महाआरोग्य शिबिर असे अनेक समाजोपयोगी कार्यक्रम आम्ही या पक्षातर्फे आयोजित केलेले आहेत. आणि आमच्या दादांना दीर्घायुष्य लाभो हीच आमची ईश्वराचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी स्मिता देशमुख, राष्ट्रवादी युवती संघटक, महाराष्ट्र राज्य. आज आमचे आदरणीय दादा म्हणजे महाराष्ट्राचे दादा, त्यांचा आज वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस साजरा करत असताना मला अत्यंत आनंद होतो, कारण गेले 14 वर्ष झालं मी दादांच्या नेतृत्वाखाली काम करते आणि त्यांचे कट्टर कार्यकर्ते आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. कारण दादांनी जे महिलांसाठी कार्य केलं आहे ते अगदी उल्लेखनीय आहे आणि नेहमीच दादांनी महिलांना सन्मानाने वागवलेलं आहे, सन्मान दिलेला आहे, महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. आणि महिलांच्यासाठी ज्या लाडक्या बहिणी योजनेचं जे दादांच्या नेतृत्वाखाली जे झालं त्यामध्ये महिला एवढ्या सक्षम झाल्यात की त्या 1,500मधून त्या वेगवेगळ्या इन्कम त्यांना मिळाले आणि त्याच्या माध्यमातून थोडे पैसे जोडून जोडून त्यांनी उद्योग व्यवसाय चालू केले आणि महिला सक्षम झालेल्या आहेत. आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो की दादांच्या नेतृत्वाखाली एवढा ऐतिहासिक निर्णय घेतला गेला, त्यामुळे महिला आज उंच मानेने फिरू शकतात. आणि आम्ही दादांच्या वाढदिवसानिमित्त एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आमच्या राष्ट्रवादी युवती काँग्रेसतर्फे बॅडमिंटन स्पर्धा घेतल्या होत्या. भव्य बॅडमिंटन स्पर्धा झाल्या, त्याच्यामध्ये 150 विद्यार्थी सहभागी झाले होते. अत्यंत स्तुत्य असा उपक्रम झाला आणि आमचे महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री माननीय नामदार मकरंद आबा पाटील यांचं आम्हाला सहकार्य आहेच आहे, नितीन काकांचं सहकार्य आहेच आहे. या सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अत्यंत चांगलं काम करतोय. त्यांच्या सहकार्यामुळे हे सर्व आम्हाला शक्य होतं. आणि हे सर्व करत असताना आम्हाला अत्यंत अभिमान वाटतो की युवा वर्गासाठी काहीतरी करण्यासाठी किंवा क्रीडा क्षेत्रात महिलांनाच नाही तर क्रीडा क्षेत्रात प्रत्येक क्षेत्रात आज आम्ही सर्व महिला स्वाभिमानाने अभिमानाने राहतोय, जगतोय, हे फक्त केवळ दादामुळे शक्य आहे. आणि मी दादांच्या मागे 14 वर्ष एकनिष्ठ काम करण्याचंही माझं हेच उद्देश आहे की दादांनी आत्तापर्यंत कुठल्याही कामासाठी आम्ही महिला जरी गेलो असेल किंवा युवक जाऊ दे, कुठलाही सर्वसामान्य कार्यकर्ता जाऊ दे, दादांकडून कधीही माघारी परत आलेला नाहीये. त्यामुळे अशा नेत्याचा वाढदिवस साजरा करणं आमच्यासाठी एक जल्लोषाचा, आमच्यासाठी एक सणासारखा दिवस आहे आणि तो आम्ही अत्यंत उत्साहाने साजरा केलेला आहे. पुढेही दादांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेली पाहायची आमची इच्छा खूप आहे. तर दादांना उत्तम असं दीर्घायुष्य लाभावं आणि हे सर्व बघण्याचं यश आम्हाला मिळावं. धन्यवाद.
नमस्कार, मी माधव लोहार. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं OBC सेलचं कार्याध्यक्षपद स्वीकारलेलं आहे आणि ते काम मी करतोय. आज 22 जुलै हा महाराष्ट्रच नाही तर पूर्ण देशामध्ये जल्लोष जोरात साजरा होतोय, कारण आमच्या पक्षाचे राष्ट्रीय नेते नामदार अजितदादा पवारसाहेब यांचा आज वाढदिवस आहे. आणि दादांचा एकच वादा असा जो महाराष्ट्रभर शब्द गाजतोय, सातारा जिल्ह्यामध्ये ते प्रत्येकजण दादांचा माझा वादा या निश्चित अगदी सातारा जिल्ह्यामध्ये त्यानुसार सर्व कार्यकर्ते काम करतायत. आमचे या ठिकाणी मकरंदआबा पाटील, नितीन काका पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व पदाधिकारी दादांचा जो आदेश असेल, काकांचा जो आदेश असेल तोच पाळून अगदी दादांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिलेले आहेत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बालेकिल्ला हा सातारा जिल्हा राहिलेला आहे आणि इथून पुढील काळामध्ये निश्चित तो राहील. आणि एक दिवस असा येईल की दादा नगीच्या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आपल्या सर्वांना पाहायला मिळतील. कारण हे सातारा जिल्ह्याचं स्वप्न नाही तर पूर्ण महाराष्ट्राचं स्वप्न लक्षात घ्या आहे. कारण महाराष्ट्र राज्यामध्ये कार्यकाल करत असताना, कारभार करत असताना दादांसारखा नेता महाराष्ट्रभर कुठेही तुम्हाला मिळणार नाही, असा नेता आम्हाला सर्वांना लाभलेला आहे. अजितदादांना आपल्या उदंड आयुष्य मिळावं, त्यांना निरोगी आयुष्य मिळावं, त्यांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची लवकरच मिळणार अशी आम्ही सर्व सदिच्छा निर्माण करतो.
सातारा जिल्ह्याचा अध्यक्ष प्रकाशप्पा येवले, नमस्कार. आज आपलं राष्ट्रीय नेतृत्व अजितदादा पवार, महाराष्ट्राचं खंबीर नेतृत्व आपले दादा यांच्या वाढदिवसानिमित्त सातारा जिल्ह्यामध्ये सर्व सेलचे अध्यक्ष यांनी ठिकठिकाणी आरोग्य, सामाजिक, क्रीडा क्षेत्रामध्ये सर्व कार्यक्रम आज ज्यांनी त्यांनी आपल्या ह्याच्याप्रमाणे घेतलेले आहेत. आज सातारा जिल्हा हा महाराष्ट्राचा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असल्यामुळं या ठिकाणी मोठ्या उत्साहानं राष्ट्रवादी कार्यालयामध्ये दादांचा वाढदिवस सर्व कार्यकर्त्यांच्या समवेत साजरा करण्यात आला. आज आपल्या महाराष्ट्राला दादांसारखं धोरणी नियोजनबद्ध नेतृत्व मिळालं, त्यामुळं जास्तीत जास्त महाराष्ट्राचा विकास कसा साधता येईल हे दादांनी धोरण आखल्यामुळं सर्वसामान्य लोक, जनता याला खूप फायदा झाला. दादांना याच महाराष्ट्राच्या सेवेसाठी, लोकांच्या भल्यासाठी दीर्घायुष्य मिळावं ही माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.